मागील पाच महिन्यांपासून मनपा कर्मचारी यांचे वेतन थकीत आहे. त्या संदर्भात त्यांनी मागे दीड महिना आंदोलन सुरू होतं, त्याचं दखल घेत पालकमंत्री यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं, तेही आश्वासन खोटं ठरत आज पुन्हा मनपा कर्मचारी यांच्या वतीने आंदोलन सुरू करण्यात आलं आहे, काम बंद आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. त्या संदर्भात आपण त्यांचे काही कर्मचारी यांच्याशी मुलाखत थेट साधणार आहोत. आपल्यासोबत या संघटनेचे अध्यक्ष नासिर भाई आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नासिर भाई, आपले आपने पिछले महीने में भी काम बंद आंदोलन किया था, इस बार भी काम बंद आंदोलन है, क्या कहना है आपका? क्या
आम्ही याच्या अगोदर काम बंद आंदोलन केला होता, पण पालकमंत्री मध्यस्थी येऊन त्यांनी आयुक्ताला सांगितले होते की बँकेकडून ओढी घेऊन यांची दिवाळीपूर्वी दोन पगार करा. आणि आमची जे दुसरी मागणी होती की जे इंजिनियर लोकांची पदोन्नती चुकीने झाली ते रद्द करा, ते बी पालकमंत्री महोदयांनी त्यांना सांगितले होते. त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे लेखीमध्ये की जे निर्देश पालकमंत्री ते आम्ही पालन करू. ते पत्र देऊन बी आजपर्यंत आमचे पगार झाले नाही. दिवाळी उद्या आहे, आमच्या घरचे लेकरं बाळे उपाशी आहेत, आमच्या घरी आजारी लोक आहेत, पेन्शनर लोक मरायला आहेत, त्यांना औषधीला पैसे नाहीत. ह्या आयुक्ताला काय समजेना. आता दिवाळीच्या पूर्वी त्यांनी आमचे पगार करतो करतो म्हणलेत आणि पदोन्नतीचे रद्द करतो करतो म्हणले. याच्या अगोदर जे बबन तडवी होता उपायुक्त, त्यांनी पैसे घेऊन चुकीची पदोन्नती केली, पैसे घेऊन परा निघून गेला. हे काय कारोबार आहे का काय? या हे तर आपलं असं वाटू लागलं की एका प्रायव्हेट लिमिटेड दिसू लागले, ज्याच्या मनात आलं जे तसं करू लागलं. हा आमचे समजा मनपा फंडातून तुम्ही लोकांना बिल देऊ शकतात तर ते त्या ग्रेडमधून उचलून आम्हाला पगार करू शकत नाहीत का? माझं हे म्हणणं आहे, जोपर्यंत आता पगार देणार नाही आम्ही उठणार नाही. याच्या अगोदर आम्ही पालकमंत्रीवर विश्वास केला, पण आम्हाला काय त्यांचं काय भेटलं नाही आणि आयुक्तांनी काय त्यांचं ऐकलं नाही. आमच्या लेकरं बाळाचा सवाल आहे, जोपर्यंत आमची पगार होणार नाही, जोपर्यंत पदोन्नत्या रद्द होणार नाही, तोपर्यंत आमचं काम बंद आंदोलन राहणार.
पालकमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन खोटं ठरतंय.
आता ते समजावं लागेल ना. पालकमंत्र्यांनी त्या त्याने तर दोन वेळेस सांगितलं आयुक्ताला की यांची ओढी उचलून पगार करा. आता ते आता तिचं आयुक्त ऐकत नाही म्हणजे जोग आहे साहेब. एका न आमचे माजी नगरसेवकांनी फोन केले तर आयुक्त करून टाकतो. आता हे जिल्ह्याचे पालकमंत्री बोलून बी सुद्धा ते ऐकत नाही म्हणजे थोडा आम्हाला वाईट वाटतं.
पालकमंत्र्यांचं आयुष्य आश्वासन खोटं ठरतंय. तसेच या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला विविध सामाजिक संघटना तसेच राजकीय पक्ष यांनी पाठिंबा दिलेला आहे. आपल्या समोर सोबत आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. त्यांनी या स- आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, काय म्हणणं आहे त्यांचं ऐकून घेऊत आपण. सर, आपण या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे, काय म्हणणं आहे?
काय होतंय, वारंवार कर्मचाऱ्यांच्या भावनाशी खेळल्या जाते. त्यांचा जे मूळ हक्क आहे तो हक्क त्यांना दिला जात नाही आणि कर्मचारी हे आपल्या हाताखाली असल्यामुळे त्याच्याबाबत दुय्यम विचार केला जातो. आयुक्ताची ही जबाबदारी पडते की पहिले कर्मचाऱ्याचा विचार करावा, त्यांना नीट व्यवस्था पुरवाव्यात आणि बाकी मग व्यवस्था पूर्ण केली पाहिजे. पण इथलं असं होताना काही दिसत नाही. गेल्या पाच महिन्यापासून कर्मचाऱ्यांना पगारी नाही आहेत. पगार पर कर्मचाऱ्याची अडचण अशी आहे की त्यांना आता किराणा बी जर भरायचा असेल दिवाळीचा तर ते त्यांना उधारीत घ्यावं लागते. पहिलेच पाच महिन्याची उधारी, पुन्हा त्याच्यातून हप्ते काढतात त्यांचे बँकेतून सगळे. आज जरी एक पगार टाकली तर ह्यांच्या हाती काहीच लागणार नाही, कारण की हप्त्यामध्ये ते कटणार आहे. तर आयुक्तांना ह्या गोष्टीला सिरियस घेतलं पाहिजे आणि त्यांनी त्वरित ह्यांच्या चारीच्या चारी पगारी केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
आपल्यासोबत युवक काँग्रेसचेही पदाधिकारी आहेत, त्यांनीही या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया काय आहे. आणि काल मनपा प्रशासनाच्या वतीने अ, फराळ वाटप ही करण्यात आले, त्यात ही कर्मचाऱ्यांनी नकार दिलता आणि आंदोलन केलं, त्या संदर्भात आपण त्यांच्याशी प्रश्न विचारू. भाऊ, आपण
हे बघा, गेल्या महिन्याभरापासून आमचे मनपातले कर्मचारी, आम्ही इथं काउन्सिलमध्ये काम केलं, आमचे बांधवच आहेत ते, आमचे बांधव आहेत, आमचे वडीलधारी आहेत आणि त्यांच्या संकटाच्या काळात उभं राहणं आमचं कर्तव्य म्हणून आम्ही सर्वप्रथम इथं भेटायला आलो. राहिला विषय यांच्या पगारीचा, अहो आम्ही काय तुम्हाला भीक मागणार, आमच्या घामाचा दाम मागायलो. आमची भी पगार मागायसाठी जर आम्हाला अशा पद्धतीने इथं बसावं लागत असेल तर ही प्रशासन तर प्रशासन, सत्ताधारी पक्षाची नामुष्की आहे. जिल्ह्याला आमच्या स्वतःच्या पालकमंत्री लाभल्या, त्या स्वतः इथं आल्या, त्यांनी इथं येऊन आश्वासन दिलं गेल्या आठ आठ तारखेपर्यंत तुम्ही उपोषण करू नका, त्यांनी विनंती केली. त्यांच्या विनंतीचा मान आम्ही सर्वांनी या कर्मचारी बांधवांनी ठेवला. आणि तरीसुद्धा जर पगार होत नसेल आणि पगार तुम्हाला आमच्यावरच ओव्हरड्राफ्ट उचलून द्यायची, हां कोण जगा आशिया खंडात नाही, जगामध्ये कुठं बी असं होत नाही की तुमच्याच पगारीवर कर्ज उचला आणि तुम्हालाच पगार द्या, असे चुकीचे निर्देश बी पालकमंत्र्यांनी दिले नाही पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. आणि महापालिकेमध्ये दहा पाच टेंडर कमी लावा ना तुम्ही, तुमच्या बगलबच्चे जगवणारे, त्यांच्या पगारी पहिले काढा, हे महत्त्वाचं आहे. आज शहरामध्ये स्व स्वच्छता, व्यवस्था, आरोग्य व्यव-, सेवा सगळ्या कोलमडून गेल्यात. का कोलमडून गेल्यात? तर आज या लोकांच्या वेळेवर पगार नाही, या लोकांनी दिवाळी कुठून साजरी करायची? तुमचे लेकरं तुम्ही एसीत राहणार, गोडधोड खाणार आणि दिवाळी साजरी करणार, आणि आमची दिवाळी काळी करायचा तुम्ही प्रण उचललाय का? असं आमचं त्यांना ठाम म्हणणं आहे. आणि राहिला विषय यांच्या पगारीचा, पगार कशी होत नाही आणि घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे त्यांना आम्हाला सांगणं आहे. आणि राहिला विषय आयुक्त साहेबाचा, त्यांना जर कळत नसेल तर खुर्चीच्या बाहेर त्यांना ओढून आणू आणि त्यांना पुन्हा एकदा सांगू आम्ही काय तर.
माग मनसेच्या वतीने आ, यांच्या आयुक्त उपायुक्त दळवी यांच्या विरुद्ध खूप मोठा आंदोलन छेडण्यात आलं होतं. ते तेही आपल्यासोबत इथं जोडलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि कर्मचाऱ्यांचाही आरोप दळवी यांच्यावर आहे, तेही आपण जाणून घेऊयात. मनसेचे श्रीनिवास लाहोटी.
सध्या तडवी ते गेलेले आहेत, ह्याच्याबद्दल काही बोलणं आता काही हे नाही. महत्त्वाचा विषय आहे की उद्या दिवाळी आहे, आजच दिवाळी आहे खरं तर, आणि ह्यांच्या पगारी अजूनही नाही आहेत. आयुक्त साहेबांनी अ, चार दिवसापूर्वी शब्द दिला होता आणि त्यांच्या शब्दावर सगळ्यांनी विश्वास ठेवला आणि मला असं वाटतं की ते शब्द पाळायला कुठेतरी कमी पडत आहेत. तर मनसेच्या वतीनं ह्या अ, कर्मचाऱ्यांच्या अ, साठी म्हणून एक आत्ताच अ, म्हणजे आयुक्त साहेब अ, परभणीत असतील नसतील काही एक एक निषेध म्हणून मी माझं परत हे आंदोलन मनपा सुरू करणार आहेत. तसंच बेकायदेशीररित्या झालेल्या पदोन्नत्या ह्या तात्काळ रद्द कराव्यात असे आदरणीय अ, पालकमंत्री मेघना दिदी यांचे अ, स्पष्ट आदेश असताना सुद्धा आणि त्याच्यात बरंच काळेबेर असताना सुद्धा आणि त्यांनी स्वतः चौकशी लावतो अशी ग्वाही दिलेली असताना सुद्धा अद्यापही त्याच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. सर्व वर्तमानपत्रात या सगळ्या गोष्टी येत आहेत, पण ह्याच्याकडं हेतू पुरस्कर दुर्लक्ष केलं जात आहे. तर त्यांचं लक्ष परत इथं कसं आणायचं ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला कळतं आणि त्या हिशोबानं थोड्याच वेळात माझं आंदोलन सुरू होईल.
आपल्यासोबत अ, पदाधिकारी आहेत के के भारसाकडे, त्यांच्याशी आपण बोलू. त्यांच्या काय मागण्या आहेत आणि त्यांचं आंदोलन कुठपर्यंत जाईल आणि क- कसं सुरू राहील.
दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीसपासून आम्ही जे हे काम बंद आंदोलन सुरू केलं, यापूर्वी दिनांक आठ रोजी काम बंद आंदोलन सुरू केलं होतं, पण आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी मेद मध्यस्थिती करून त्यांनी ज्या कर्मचाऱ्याच्या मागण्या आहेत त्यांच्यावर लक्ष देत जे दिवाळीपूर्वी आम्ही पगारा करू, सर्व पगारा करू, पदोन्नत्या रद्द करू आणि जे सहाय्यक अनुदान वाढू नये आम्ही शासनाकडे पाठपुरावा करू असं आश्वासन दिल्यामुळे आम्ही दिनांक आठ तारखेचं आंदोलन मागं घेतलं आणि त्या आंदोलनामध्ये स्थगिती दिली होती आणि त्या स्थगितीमध्ये आधी असं स्पष्ट केलं दिलेलं होतं, जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, आश्वासनाची पूर्तता जर दिली नाही, आम्ही न नोटीस देता केव्हाही काम बंद आंदोलन करू. त्या पत्रानुसार त्यांनी दिलेल्या प आश्वासनानुसार आज आम्ही दिनांक सतरापासून आंदोलन चालू केलेलं आहे. आणि भर दिव आम्ही आम्ही जे बसलेलो आहेत बसलेलो आहोत तर काळी दिवाळी करण्याकरता बसलेलो आहोत, कारण का यांनाही जगू देणार नाहीत. आपल्या परभणी महापालिकेचा मूर्खपणा हे सर्व जनतेला कळण्यासाठी आमचे मुलं बाळं घरात उपाशी आणि महापालिकेने काल कर्मचाऱ्याला फराळ ठेवला होता, ही कशी दुर्दैवी बाब आहे. म्हणून आम्ही आज नाईलाजाने आज बसलेलो आहेत. आमच्यासोबत मनसेचे पदाधिकारी आहेत, आमचे सचिनराव देशमुख आहेत, अमोल भाई आहेत, आमचे यांना तर आमच्यासमोर पूर्ण पाठिंबा आहे. देशमुख साहेबाचा आहे, श्रीनिवास लावटे आहेत, आमचे अमोलभाई आहेत, सगळ्या पक्षाचा आम्हाला पाठिंबा आहे. पक्षाचा नसून फक्त नागरिक म्हणून ते उतरलेले आहेत, पक्ष नसून नागरिक म्हणून उतरलेले. कारण की तळागाळातील कर्मचारी जर सकाळी चार वाजल्यापासून उठतो आणि त्याचा जर पगार होत नाही, दिवाळी जर अंधारात होत असेल, ते सुज्ञान नागरिक म्हणून आमच्यापर्यंत आलेले आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाहीत मान्य, आमच्या कर्मचाऱ्यावर शेतकऱ्यासारखी आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. आणि जर हे नाही झालं तर आम्ही भर दिवाळीत भीक मागो आंदोलन मोर्चा काढणार आहोत, असं प्रशासनाला सांगू इच्छितो. त्यांनी जिल्हा प्रशासनाने बी, पोलीस प्रशासनाने बी आणि ना महापालिका प्रशासनाने त्याची नोंद घ्यावा अशी आम्ही कर्मचाऱ्याच्या वतीने विनंती करतोय.
मनपा प्रशासन या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करीत मनपा कर्मचारी यांना उपासमारीची वेळ आणल्यावर टिकून ठेवलेला आहे. आ- उद्या आजपासून दिवाळी सुरू होत आहे आणि उद्या मुख्य दिवाळीचा पहिला सण आहे, तरी ब- कर्मचाऱ्यांच्या घरात अन्नधान्य नाही यासाठी आंदोलन सुरू आहे. आपण पाहूत मनपा प्रशासन याकडे काय करेल आणि हा आंदोलन कुठपर्यंत जाईल. janhit update मी शेख अझहर, परभणी.